आज अनेक जिल्ह्यांना रेड अलर्ट तर कुठे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पुणे जिल्ह्यासह विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, लातूर येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा ॲक्युरेट हवामान अंदाज बघूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. पावसाचे दिवस पुन्हा परतले आहेत. जवळपास चोवीस जिल्ह्यांना पाऊस कोसळणार असून विदर्भ आणि पुण्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आज सात ऑगस्ट रोजी कोकण, गोवा, मराठवाडा तर मध्य महाराष्ट्र व विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोकांनी काळजी घेतली पाहिजे असं सांगितलं जात आहे. तर पुणे जिल्ह्यासह विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आज म्हणजे सात तारखेला सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वाऱ्यासह पाऊस मुसळधार पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे गाडीवर जाताना खास करून तुम्ही काळजीही घेतलीच पाहिजे. रत्नागिरी, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा येथे तसेच जिल्ह्यांच्या घाट विभागात तर सांगली, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडासह ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडासह मध्यम पावसाची शक्यता आहे. म्हणून वरील सर्व जिल्ह्यांना आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे व आसपासच्या परिसरात आज आकाश अंशात ढगाळ राहणार आहे. तर दुपारी आणि संध्याकाळी आकाश सामान्य ढगाळ राहून मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह अति हलका ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आता मुंबईचे हवामान कसे राहील? मुंबईत ही पावसाचा जोर जुलैच्या तुलनेत ओसरला आहे. त्यामुळे आता हवामानाचा अंदाज पाहता मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण, मध्य, पश्चिम मुंबईत हलका ते मध्यम पाऊस पडेल असे हवामान विभागाचा अंदाज आहे. Gateway of India, Marine Drive, Colaba या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. शुक्रवारी म्हणजेच दिनांक आठ ऑगस्ट रक्षाबंधनपासून संपूर्ण विदर्भ व कोकणात संपूर्ण दुसरा आठवडा ते आठ ते पंधरा ऑगस्टला, तर मध्य महाराष्ट्रात दोन दिवस आठ ते नऊ ऑगस्टला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात मात्र आजपासून पुढील तीन दिवस ऑगस्ट बुधवार ते शुक्रवारला मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता जाणवते. विशेषतः खालील जिल्ह्यात या पावसाची शक्यताही अधिक जाणवते. म्हणजेच की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे.